नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 20 मे 2024 रोजी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध पत्रक न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून एक प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये नेमकं काय माहिती दिलेली आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आज दिनांक 20 मे 2024 रोजी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये काय दिलेलं आहे पहा. दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या शिफारस पात्र उमेदवारांच्या नियुक्तीसंदर्भातील आवश्यक ती कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर सुरू आहे. आज अखेर प्राप्त माहितीनुसार 4474 अभियोग्यताधारकांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. त्यातील 4093 उमेदवार प्रत्यक्ष रुजू झालेले आहेत. बघा मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की 25 फेब्रुवारी 2024 रोजी पवित्र पोर्टलवर शिफारसपात्र उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि या निवड यादीतील शिफारसपात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यासंदर्भात संबंधित जी जिल्हा परिषद आहे किंवा महानगरपालिका, नगर परिषद आहे यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांना आयुक्त ऑफिसमधून सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि आज अखेर म्हणजे आज 20 मे 2024पर्यंत जवळपास 4474 अभियोग्यताधारकांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्यातील 4093 उमेदवार हे प्रत्यक्ष रुजू झालेले आहेत. बघा, राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया दिनांक 20 मे 2024 रोजी पूर्ण होत असून त्या दिनांकानंतर उर्वरित शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रातील लोकसभेची निवडणूक ही 20 मे 2024पर्यंत होणार आहे. म्हणजे आज मतदानाचा शेवटचा दिवस होता आणि आज 20 मे 2024 रोजी महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा होता आणि उद्या 21 मेपासून शिक्षक भरतीची जी उर्वरित पदभरती आहे याबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. पदभरती संबंधी प्रचलित कार्यपद्धतीनुसार आवश्यक असलेल्या मुद्द्यांवर प्रशासकीय कार्यवाही सुरू आहे. म्हणजेच पहा, प्रशासनाकडून पुढील निवड याद्या किंवा पुढील जी कार्यवाही आहे या कार्यवाही संदर्भात प्रक्रिया सुरू आहे. बघा, पुढील सूचना काय आहे? विना मुलाखत पदभरतीची प्रक्रिया कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय व गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्यात आली आहे. बघा, विदाऊट इंटरव्ह्यूची जी निवड यादी आहे ती कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय व गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्यात आलेली आहे. त्याचप्रकारे शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2023मधील तरतुदीनुसार मुलाखतीसह पदभरती देखील गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्याच्या दृष्टीने यावेळी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. बघा, विदाऊट इंटरव्ह्यू बरोबरच विथ इंटरव्ह्यूची जी पदभरती आहे ही पदभरतीसुद्धा व्यवस्थित पार पडेल यासाठी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. या प्रकारातील पदभरतीसाठी मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण 30 गुणांसाठी आवश्यक असलेली मानक कार्यपद्धती तयार करण्यात येत आहे. बघा, शासनामार्फत काय आता यानंतर जी विथ इंटरव्ह्यूची निवड यादी प्रसिद्ध होणार आहे, या विथ इंटरव्ह्यूची निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संबंधित उमेदवारांना गुणवत्तेनुसार संबंधित संस्थेवर निवडीसाठी काय करण्यात येणार आहे, तर मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी काय करणार आहे, 30 गुणांची एक कार्यपद्धती तयार करण्यात येत आहे. समांतर फेरी, न्यायिक प्रकरणे व तत्सम बाबी संदर्भात शासन स्तरावर काही बाबींवर कार्यवाही पूर्ण करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. बघा, आपल्याला माहीतच आहे की समांतर फेरीतील ज्या जागा आहेत त्या जागा तसेच काही प्रकरणे हे कोर्टात गेलेले आहेत व तत्सम बाबी संदर्भात शासन स्तरावर काही बाबींवर कार्यवाही पूर्ण करण्याची प्रक्रिया सध्या शासनामार्फत सुरू आहे. या संदर्भात बुलेटिनच्या माध्यमातून योग्य वेळी सविस्तर माहिती देण्यात येईल. बघा, समाज माध्यमांवर काही व्यक्ती खोडसाळपणे चुकीची माहिती प्रसारित करतात. कोणत्याही माहिती संदर्भात पुराव्यांची खात्री करून माहितीची विश्वासार्हता पडताळावी. बघा, सोशल मीडियावर ज्या शिक्षक पदभरती संदर्भात जो काही खोडसाळपणा किंवा चुकीची माहिती देण्यात येते त्याबद्दल शासनाचं असं मत आहे की ती माहिती तुम्ही पुराव्यासह खात्री करूनच त्या गोष्टींवर विश्वास ठेवावा. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्या त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज 20 मे 2024 रोजी जे pavitra portal वर news bulletin प्रसिद्ध करण्यात आलं त्याबद्दल माहिती होती. धन्यवाद मित्रांनो.